सगळ्यांना कल्पना आहे की हृदयविकार आल्यानंतर काय काय त्रास होतो. हृदयविकार म्हणजे आपण फक्त काय समजतो, हार्ट अटॅक, परंतु तसं नाही. एखादं लहान मूल असलं त्याला त्याला गर्भातच त्याचं हृदय खराब असू शकतं, त्याच्या झडपा खराब असू शकतात किंवा त्याच्या रक्तवाहिन्या चुकीच्या ठिकाणी त्यांचा उगम झालेला असतो, वेगळ्या ठिकाणी लावलेला असतात. त्याला म्हणतात जन्मताच हृदय होणारा हृदयरोग, त्याला कंजनायटल हार्ट डिसीज असं म्हणतात. आणि त्याच्यावर आता नवीन तंत्रज्ञान एवढं आलं आहे की एखाद्या महिलेच्या गर्भात जाऊन दुर्बिणीच्या माध्यमात जाऊ माध्यमातून त्या बाळाची गर्भातच हृदयाची शस्त्रक्रिया करता येते आणि त्या यशस्वी पण झालेलं आहे. ते बाळ गर्भ चार महिन्याचं असताना कळतं डॉक्टरांना की याला हृदयात काहीतरी त्रास आहे आणि त्याच्यावर हृदयात गर्भात असतानाच उपचारसुद्धा यशस्वी होतात आणि ते बाळ जन्माला येताना पूर्णपणे नॉर्मल असतं. म्हणजे वैद्यकीय शास्त्र खूप पुढे गेलेलं आहे. दुसरा हृदयाचा त्रास म्हणजे रुमॅटिक हार्ट डिसीज. पूर्वी लोकांकडे खूप असो अस्वच्छता असायची आपल्याकडं आणि घशाचे आजार व्हायचे किंवा शरीरात कुठलंही इन्फेक्शन व्हायचं, त्वचारोग व्हायचा, त्याच्याकडे कुठले उपचार उपलब्ध नसायचे. आणि मग अशा रुग्णांना श्वासातले ते घशातले जे जंतू आहेत ते हृदयात जाऊन बसायचे आणि हृदयाच्या झडपा खराब करायचे. त्याला म्हणतात रुमॅटिक हार्ट डिसीज किंवा संधिवातामुळे होणारे हृदयाचे आजार, त्याच्यामध्ये झडपा खराब होतात. पूर्वी जुन्या लोकांना माहीत असेल की कुणाची तरी झडप बदलली गावात किंवा काय, त्याला मायट्रल व्हॉल्व स्टिनॉसिस किंवा झडप बदलणे असे एक उपचार त्याच्यावर आहेत. ते दुसरा आजार. तिसरा हृदयाचा आजार म्हणजे कार्डिओमायोपॅथी. म्हणजे हृदयाला सुद्धा स्नायू असतात. आपलं जे हृदय आहे ते छोटा एक चारशे ग्रॅम वजनाचा फक्त मुठी एवढा अवयव आहे आणि तो आपल्या छातीच्या डाव्या बाजूला बरगड्यांमध्ये सुरक्षित ठेवलेला असतो. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आवरण असतात आणि त्याला सुद्धा स्नायू असतात. म्हणजे आपले जसे पायाचे स्नायू आहेत, हाताचे इथे दंडाचे स्नायू आहेत, आपल्याला खाय खालीवर करायला, ताकद करायला आपल्या स्नायूंचा वापर करायला लागतो. तसं हृदयाला सुद्धा आकुंचन आणि प्रसरण व्हायला स्वतःचे स्नायू असतात, ज्याला मसल म्हणतात इंग्रजी माध्यमातून. त्या स्नायूंची साईज जर वाढली, एखादा मोठा माणूस खूप जाडा माणूस असला, जर त्याचे वजन वाढलं खूप तर त्याला थोडंसं चालताना दम लागणार. तसंच हृदयाचे सुद्धा जर स्नायू वाढले, त्याची साईज वाढली तर हृदयाला सुद्धा त्याचं काम करताना दम लागतो. हृदयाचं कार्य काय आहे? हृदय एक साधा पंप आहे. जसं आपली शेतात मोटर असते पाच हाऊस पॉवरची किंवा सात हाऊस पॉवरची, आणि ते विहिरीतून पाणी उचलतं आणि आपल्या शेतात पिकांपर्यंत पोहोचवतं. तसं आपलं हृदयसुद्धा काम करत असतं आणि ते पंपिंग ॲक्शन जे आहे ते आपल्या सर या इकडे या ना, ते आपल्या शरीरात रक्त सगळ्या अवयवांना पोचवत असतं. आपल्या मेंदूला त्याचं कार्य करण्यासाठी रक्त लागतं, फुफ्फुसांना लागतं, हृदयाला लागतं, लिव्हरला, किडनीला लागतं, अगदी पायाच्या नसांना सुद्धा रक्त लागतं. तर त्या हृदयाचं कार्य आहे की ते विशिष्ट गतीनं ते रक्त सगळ्या अवयवांपर्यंत ते पोचवायचं. आणि आपल्या शरीरात पाच लिटर रक्त असतं. ते हृदय सारखं ते रक्त अविश्रांतपणे शरीरामध्ये पोचवत असतं. आपल्या हृदयाची नाडीची गती गती असते साधारणतः मिनिटाला सत्तर, म्हणजे एका मिनिटाला हृदय सत्तर वेळा धडधड करतं आणि ते रक्त शरीरात पोचत असतं. असं ते आपल्या गर्भात असल्यापासून हृदय चालू होतं, ते आपल्या गर्भापासून तर त्याच्या मृत्यूपर्यंत. म्हणजे विचार करा की एक मिनिटाला सत्तर वेळा धडधड करणं, त्याच्यानंतर एका तासाला म्हणजे साठ मिनटं इंटू सत्तर आणि चोवीस तासाला म्हणजे चोवीस इंटू साठ इंटू सत्तर असं दिवसाचं झालं. आणि असं वर्षाचं म्हणजे तीनशे पाच गुणि गुणिले साठ इंटू सत्तर असं करत करत जर गेलं तर आपण समजा सत्तर ऐंशी वर्ष जगलो तर आपलं हृदय किती वेळा धडधड करत असेल ते विचार करतो. आणि हे अविश्रांतपणे चालू असतं. शरीरातला हृदय हा एकमेव असा अवयव आहे की जो सातत्यानं कार्यरत असतो. तो जर बंद पडला तर आपण काय म्हणतो? हरे राम, बरोबर ना? शेवटचं मग सगळं प्रक्रिया सुरू होते पुढची. तर ह्या हृदयाचे कार्य चालू ठेवण्यासाठी, गती त्याची कायम मेंटेन ठेवण्यासाठी त्याचे जे स्नायू असतात ते सातत्यानं कार्यरत करायला लागतात. जर त्यांची साईज मोठी वाढली तर रुग्णाला मग कार्डिओमायोपॅथी असं म्हणतात, म्हणजे हृदयाची खूप साईज वाढते आणि त्या रुग्णाला थोडंसुद्धा चालता येत नाही. सुरुवातीला पहिल्यांदा त्याला अर्धा किलोमीटर दोन चारशे फूट चालला तरी दम लागतो, नंतर हळूहळू एक दोन पायऱ्या चढला तरी दम लागतो आणि नंतर तो जागेवरच बसून राहतो, बसला तरी त्याला दम लागतो. त्याला म्हणतात कार्डिओमॅ मायोपॅथी. हृदय.